आज आपण यम्मी चीज पाव स्लायडर बनवणार आहोत. झटपट होणारी ही रेसिपी वीकेंड पार्टीसाठी छान एक ऑप्शन आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा टी टाइम स्नॅक्ससाठी सुद्धा एक छान ऑप्शन आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, बटाटा उकडवून घेतलेला आहे, शिमला मिरची बारीक चॉप केलेली, मोझरेला चीज घेतलाय, एक चीजचं स्लाइस घेतलेला आहे, पनीरचे क्यूब्स घेतलेले आहेत बारीक कट केलेले आहेत, अर्धा कप इथे दूध घेतलंय, गरम मसाला अर्धा चमचा, red chilli powder half teaspoon, इथे मिक्स्ड अप किंवा pizza seasoning one teaspoon, butter तीन ते चार चमचे आणि मैदा एक चमचा घेतलेला आहे. आता आपण स्टफिंग बनवायला घेऊया. स्टफिंगसाठी सगळ्यात आधी बटर गरम करून घ्यायचं आहे. बटर खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही, त्याच्या आधीच आपण कांदा घालणार आहोत, नाहीतर बटर आहे ते जळायला सुरुवात होते. कांदा घातल्यानंतर लगेचच आपण शिमला मिरची पण ऍड करून घेणार आहोत, कारण की आपल्याला कांदा आणि शिमला मिरची फक्त दोनच मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्याचा हलकासा कच्चेपणा जाईल इतपतच परतायचं आहे. आणि हे परतून बघा, आता याला दोन मिनिटं झालेत आणि हे छान परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत, एक बॉईल केलेला आणि स्मॅश करून घेतलेला, कॉर्न बॉईल केलेले ऍड केलेले आहेत, याला मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर खाली लाईकचं बटन आहे, त्याला प्रेस करून द्या, म्हणजे मग आम्हाला पण लाईक्स आणि सबस्क्राईब, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, तुमचं तेवढंच मला सपोर्ट होईल. आता आपण गरम मसाला, red chilli powder, mixed herbs टाकले आहेत, थोडे मिक्स्ड हर्ब्स राहू दिलेले आहेत, नंतर यूज करणार आहोत. आणि इथे पनीर ऍड केलेलं आहे. आता जर तुम्हाला मी पुढे जे चीज सॉस बनवणार आहे तो बनवायचा नसेल तर चीज तुम्ही याच्यामध्येच ऍड करू शकतात, पण ते चीज सॉस केल्याने या रेसिपीला एक वेगळीच चव येते, म्हणून चीज सॉस आपण बनवणार आहोत. आता याच्यामध्ये सॉल्ट टाकलंय, सॉल्ट टाकल्याशिवाय याला पाणी सुटणार नाही आणि मिश-, मिश्रणाला छान बाइंडिंग येणार नाही, त्याच्यामुळे आता सॉल्ट ऍड करून झालंय चवीनुसार. आता आपण चीज सॉस बनवायला घेऊया. चीज सॉससाठी बटर गरम केलंय एक चमचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाच, फार नाही, एक चमचा मैदा ऍड करायचा आहे. आता हा मैदा आहे तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, याला हलका गोल्डन कलर येईपर्यंत परतायचा आहे. ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर जर नीट परतलं नाही तर मैदा जो कच्चा राहील आणि सॉसला छान चव येणार नाही. तर याला छान परतून घेऊया. अ, कशी वाटली ही रेसिपी, माझं एक्सप्लेनेशन आवडतंय का, किंवा मला अजून काही तुम्हाला छान सुचवायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आता बघा मैदा छान परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध आहे तेवढं ऍड करून घ्यायचं आहे, पण दूध, अ, थोडं थोडं, कारण की एकच चमचा आहे म्हणून याच्यात जास्त गुठळ्या झालेल्या नाहीयेत, पण दूध थोडं थोडं करत ऍड केल्याने काय होतं, याचे लम्प्स होत नाही आणि मैदा छान शिजला जातो. आता दूध जे आहे मैद्याने पूर्ण ॲब्झॉर्ब केलेलं आहे, पण आता आपण आधी मोझरेला चीज ॲड करून घेऊया. याची कन्सिस्टन्सी आपल्याला बघायची आहे. चीज ॲड केल्यानंतर मेल्ट तर होत आहे पण पूर्णपणे नीट मेल्ट झालं नाहीये, म्हणून मी काय केलं, याच्यात दोन ते तीन चमचे आपण पाणी ॲड करूया. त्याच्याने पूर्ण चीज पण छान मेल्ट होईल आणि सॉस पण हलकासा कन्सिस्टन्सी येईल जशी आपल्याला हवी आहे. तर कन्सिस्टन्सी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना, तशीच आपल्याला ह्या सॉसची ठेवायची आहे. मोझरेला चीज असल्यामुळे हे स्ट्रेची झालेलं आहे, पण प्रोसेस चीज असेल तर हे हलकंसं पातळच वाटेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने हे स्ट्रेची झालेलं आहे, म्हणजे हे स्प्रेडेबल कन्सिस्टन्सी याची आलेली आहे. आता आपण पाव कट करून घेणार आहोत आणि पाव मधोमध कट करून घेतल्यानंतर आपल्याला असेंबल करायचा आहे. आपलं स्टफिंग आणि चीज सॉस आदल्या दिवशी रेडी असेल तर आपल्याला आयत्या वेळी फक्त याला स्टफिंग करून घ्यायचं आहे. एवढा पटकन होतो हा, कोणी पाहुणे आल्यानंतर सुद्धा झटपट होणार आहे. टोमॅटो इथे टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. पिझ्झा सॉस किंवा शेजवान सॉस सुद्धा चालेल. आता जे स्टफिंग आपण रेडी करून घेतलेलं आहे ते पूर्णपणे सगळ्या पाववर छान पसरवून घेऊयात आणि छान हे स्टफ करून घेऊया. आता याला सगळीकडे छान पसरवून घेतल्यानंतर याच्यावर आपल्याला आपण जो चीज सॉस बनवला आहे ना तो टाकायचा आहे. बट सपोज तुम्ही चीज सॉस नाही बनवला घाई गडबडीत असं होतं, तर तुम्ही याच्याऐवजी चीज वरून टाका आणि किंवा चीज स्लाइस टाका. त्याच्याने काय होईल ना, चीजमुळे ह्या स्लायडरला चव खूप छान येते. तशी तर स्टफिंग इटसेल्फच खूप छान आहे, पण चीजमुळे याला चार चांद लागतात, त्याच्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. आता चीज छान स्प्रेड केल्यानंतर जे मिक्स्ड अप आपण ठेवले होते ते पण छान सगळीकडे पसरवून घेतलेले आहेत. आता अजून चीजी फ्लेवर येण्यासाठी मी एक चीज स्लाइस घेतली आहे आणि त्याला आपण प्रत्येक पाववर छान अरेंज करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपलं मेन स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती पाव ठेवायचा आहे आणि बटर लावून घ्यायचा आहे. ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये याला तीन ते चार मिनिटं आपल्याला फक्त गरम करायचं आहे. बेक तर ऑलरेडी पाव आहे, म्हणून तुम्ही नेहमी जसं बेक करतात त्या पद्धतीने मायक्रोवेव्ह किंवा ओव्हनमध्ये गरम करून घ्या. पण आता मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन न वापरता कढईमध्ये मी गरम करते आहे. कढईमध्ये खाली चाळणी ठेवली, काहीच टाकलेलं नाहीये. वरून रेडी केलेला पाव आणि वरून झाकून दिलेला आहे. आता याला तीन ते चार मिनिटं वाफ येऊ दिलेली, त्या वाफेतच चीज पण मेल्ट झालंय, बटर पण मेल्ट झालंय आणि पाव गरम झालेले आहे. आता हे गरमागरम आपले चीज पाव स्लायडर रेडी झालेले आहेत. सोबत फ्रेंच फ्राईज आणि टोमॅटो सॉस आणि एक कप चहा. वाव, एक छान इव्हनिंग स्नॅक्स मी रेडी केलेला आहे. मी तर बनवलं, तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि आवडलं ना तर परत या आणि फीडबॅक द्यायला या बरं का, कारण की तुम्हाला आवडणार, मला शंभर टक्के गॅरंटी आहे. बघू शकता चीज किती छान स्ट्रेच होतं आहे, म्हणजे किती छान स्टफिंग हे रेडी झालं आहे. I can't tell you. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Happy cooking.